रायपूर गावामध्ये आपण आता आलो आहे. रायपूर गावामध्ये समोर या ठिकाणी आपली गाडी लावली व गाडी लावून आपण आता या अशा रस्त्याने गडाच्या दिशेने जात आहे. एकदा या टेकडीला लागलो की आपण व्यवस्थित असं गडावर जायला पूर्ण वाट आहे. आपण त्या घरापाशी गाडी लावली आहे. या बाजूने सुद्धा व्यवस्थित वाट आहे, लगेच पोचून जातोय आपण. 9.15ला आपण ट्रेक चालू केला आहे, आलोय आपण आता. पहिल्यांदा आपणाला किल्ल्याचे व्यवस्थित असे आता या ठिकाणावरून दर्शन होत आहे. समोर पाहू शकतो आपला किल्ला. आपण दोन टेकड्या पार करून वर आलो आहे. एक आता थोडी चाल राहिली बाकी. अशा ह्या रस्त्याने आपणाला जाऊन असे धारेने वर चढायचे. छोटेखानी किल्ला आहे, सुंदर आहे परंतु. गावापासून साधारण अर्ध्या तासात आपण या अशा खिंडीपाशी पोचून गेलो. किल्ला थोडी अडचणीवरती आल्यानंतर झाडी, अडचण म्हणजे झाडी, थोडासा घसारा इथं, सावध यायचा इथून.
जो किल्ला आहे तो जळगाव जामोद व बुऱ्हाणपूर या दोन्ही तालुक्यांच्या बाउंड्रीवर आहे व मैलगड किल्ल्यावरची खासियत आहे तिथं मैलगड किल्ल्याचीच प्रतिमा आहे, ती त्या काळात जुन्या काळात बनवलेली दगडात रचून.
गडावर या दरवाजातून आपण प्रवेश करतो. ही तटबंदी थोडीफार, हा दरवाजा असावा व या दरवाजातून आपण गडावर आता प्रवेश केला. आपण आपली गाडी ते जे गाव आहे रायपूर गाव आहे, त्या रायपूर गावामध्ये गाडी पार्किंग करून आपण 1, 2, 3, 4 असे छोटे मोठे डोंगर साईड साईडनं पार करत या आपण बुरुजापाशी पोचून गेलो. साधारण गावापासून आपणाला पोचायला अर्धा तास लागला.
या असा गडाचा हा दुसरा दरवाजा असावा. या दुसऱ्या दरवाजातून आपण आता गड प्रवेश करतो. या ठिकाणी पाहिलं तर त्या काळातल्या ह्या भाजक्या विटा खूप मोठ्या प्रमाणात आहेत इथं. थंडीचे दिवस आहेत तरी घामाघूम होऊन गेलो. पण हे बघा, हे विटा.
तासाच्या सोप्या चालीनंतर आपण गडावर पोहोचलेलो आहे व आता आपण गड सफारीला सुरू करणार आहे.
प्रथम आपण उजव्या बाजूने या बाजूला बुरुज आहे तो पाहून येऊ. तटबंदीसुद्धा आहे. प्रथम गावातून जो बुरुज तटबंदी दिसती ते पाहायला जाऊ.
आता आपण आलेलो आहे मैलगड किल्ल्याची प्रतिमा जिथं त्या काळात प्राचीन दगडात कोरलेली आहे ती पाहण्यासाठी. हे पाहू शकतो, इथे दोन बुरुज आहेत. हे मे बी हे दोन बुरुज असावे. हे एक बुरुज आहे, मागं असावा हा, म्हणजे त्या काळात होता तिथं बुरुज असं इथं दाखवलेले. खूप सुंदर अशी प्रतिमा. हे बघा, इथं पायऱ्या पाहू शकतो. या अशा पायऱ्या इथून वर आलेल्या आहेत. खालून आता जिथून आलो आपण इथून असं वर असणार.
हे बघ,
हे पाहू शकतो, इथून आपण वर आलेलो आहे. आता इथून चढलेलो आहे. हा बालेकिल्ला असावा जो इकडं मागं आहे. एक पुढचे दोन बुरुज असावे. खूपच सुंदर असा एकच किल्ला आहे जिथं मी पहिल्यांदा हे बघतोय अशी प्रतिमा. ॲक्च्युअलमध्ये किल्ल्याची प्रतिमा आहे ही, खूपच सुंदर. हे मे बी पाण्याचे टाके असावे हे असे, हे खाली बाजूला आहेत ते.
आणि पायऱ्या ज्या आहेत ह्या इथून चालू होतात अशा, या अशा पायऱ्या इथे जातात व इथं युटर्न घेऊन पुन्हा असं महादरवाजापर्यंत. म्हणजे किल्ला जसा आपणाला त्या काळी बनवायचा होता, बनवणार असतील त्या पद्धतीनं केला आहे. व वर आल्यानंतर असं ह्या मार्गे जाऊन वरती जाण्यासाठी मार्ग आहे व हा बालेकिल्ल्याचा भाग आहे. महाराष्ट्रात एकमेव किल्ला असा आहे ज्या ठिकाणी प्रतिमा आहे. आता आपण या शेवटच्या बुरुजावर आलो आहे. इकडं हा शेवटच्या बुरुजाचा भाग जो आपणाला गावातून दिसून येतो.
आपण खालच्या गावातून आलो होतो. पूर्ण ही रेंज अशी पार करत करत गडावर पोचून गेलो आपण. त्याची आपण मैलगड किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर आलो आहे, म्हणजे गडावर पोचून गेलो आहे. गडावर पोचल्यानंतर ही जी तटबंदी आहे ही आपणाला खालच्या गावातून पाहण्यास भेटते. व आता आपण प्रथम जी पाहिली या किल्ल्याची प्रतिमा बनवण्यात आली आहे ती पाहिली व आता आपण ती पाहून बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ. छोटेखानी गड आहे, अतिशय सुंदर आणि देखणा किल्ला आहे. या किल्ल्याची खासियत ही प्रतिमा आहे ती मगाशी सांगितल्याप्रमाणे व ती पाहून आपण आता मुख्य किल्ला पाहण्यासाठी जाऊ. आपण आता या बुरुजाची बाजू पाहिली व्यवस्थित, आता इथं पाहू घेऊया एकदा याचा भाग पंच. हा असा परिसर आहे. आता या बाजूला आपण बघू का आहे का. इकडची जी बाजू आहे ती नैसर्गिक तटबंदी आहे, त्यामुळं गरज नाही. आपण ही मैलगड गडावरची गडाची जी प्रतिमा आहे ती पाहिली आहे. त्या काळी असा गड बनवण्यात यावा अशी शक्यता आहे. अतिशय व्यवस्थित आणि खूप सुंदर ही गडाची वास्तू आहे. आता ही वास्तू पाहून आपण आता बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ. हा दिवाळी किल्ला नसून खरोखरचा किल्ला आहे, ते बी दगडात त्या काळी कोरलेला किल्ला आहे. किल्ले मैलगडावर असणारा हा किल्ला आहे. असा हा अप्रतिम किल्ला या ठिकाणी बांधला आहे. आपण आता ह्या बाजूने वर जाऊ. पाण्याची टाकी आहेत, तसेच अजूनसुद्धा आहेत, सर्व पाहू.
गडावर गड.
मैलगड हा भाग येतो बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेशचा भाग आहे.
हाच बालेकिल्ला आहे.
एक पाण्याचं टाकं इथं भेटलं. हे पहा, इथं एक दोन आहेत पाण्याचे टाकी. हा पाण्याचा दोन टाक्यांचा पाण्याचा ग्रुप पाहिला. तसेच त्याच्या बाजूला एक हे मोठं दोन पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. आपण त्या बाजूने पाहू. हा दोन पाण्याचा टाक्यांचा समूह त्या बाजूने आपणाला व्यवस्थित पाहता येईल. या ठिकाणी ही अशी दोन पाण्याची टाकी आहेत. ते मगाशी आपण पाहिलं ते अर्धवट पाण्याचे टाके आहे. आता या चार पाण्याच्या टाक्यांच्या पुढं गेल्यानंतर आपणाला अजून पाण्याची टाकी पाहायला भेटतात, ती पाहू व पुढच्या वास्तू पाहण्यासाठी जाऊ आपण. अजून मला जो सात पाण्याचा टाक्यांचा समूह आहे तो पाहायचा आहे. हा बालेकिल्ला असावा, बालेकिल्ला असावा हा. थोडं पुढं आल्यानंतर अजून आपणाला इथं पाण्याची टाकी आहेत. तिथं पाणी पिण्यायोग्य असावं यात. हे याला खांब आहेत, लेणी सदृश. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 पाण्याच्या टाक्यांचा इथं समूह आहे हा.
ही सापाची कात पाहू शकतो, किती मोठी आहे. म्हणजे इतका मोठा साप पण असणार.
इथे 7 पाण्याच्या टाक्यांचा हा समूह आहे. लेणी सदृश आहे, त्याला खांब आहे तिथं व्यवस्थित, कारण परंतु अडचणी त्याच्यामुळे आपण जात नाही खालच्या बाजूस. व्यवस्थित पण इथं दिसतोय आपणाला. जा. पाण्याच्या टाक्यांच्या वरच्या बाजूस आपणाला असा एक लेणी पाहायला भेटते.
याला खांब आहेत, आतील बाजूसुद्धा खांब आहेत. देवीचं मंदिर इथं एक. या लेण्याच्या बाहेरच्या बाजूस आपणाला देवीचं मंदिर पाहायला भेटतं छोटेखानी. असं इथं हे लेण आहे बघा, असं लेणी खांब टाका मैलगड. आणि वरील बाजूस पाहिलं तर पूर्ण हे असं लावलेलं आहे इथं. आपण आता 7 पाण्याच्या टाक्यांचा समूह खाली आहे व त्याच्या थोडं वर आल्यानंतर या ठिकाणी एक देवीचं मंदिर आहे व देवीच्या मंदिराच्या या बाजूला 1 2 3 4 5 6 6 खांब 6 खांब असणारं हे पाण्याचं टाक आहे. आपण याला लेणीसुद्धा बोलू शकतो. किल्ल्यावरचं हे एक आकर्षण आहे व देवीचं मंदिर आहे बाजूला.
इथे 6 खांब असणारं पाण्याचं टाका आहे, पाहू शकतो आपण. 1 2 3 4 5 आणि 6 असे 6 पाण्याचे खांब आहेत.
हे आपण पाहिलं. आता याच्या पुढं आपण आता जाऊ. वरून जर पाहिलं तर आपणाला हे असं दिसतंय.
हो, इथे
याच्या पुढच्या बाजूस लगेच आपणाला एक पाण्याचं टाक आहे. हे अर्धवट गुहा आहे, अर्धवट गुहा हे कोरलेली.
गुहा.
आता हे आपण खालचा परिसर पाहत आहे व हे अर्धवट कोरलेलं गुहा पाण्याचं टाकं पाहिलं. गड पाहण्यासाठी अर्धा तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. दोन पान खांबटाक्याचं आहे, दोन खांबटाकं. या बाजूला काहीतरी आहे अजून वस्तू. माती जाऊन पडले ते. पूर्ण आपण पाठीमागात आलो आहे. गडाच्या पाठीमागच्या भागात आपण आता आलो आहे. सर्वोच्च भाग.
गडाचा सर्वोच्च भाग, हायेस्ट पीक, पूर्ण किल्ला इथून पाहायला भेटतो.
हा गडाचा सर्वोच्च भाग म्हणजे बालेकिल्ला आहे.
आता पूर्ण गड पाहिला व आपण आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. हा एक इथं वास्तू असावी गडाच्या, मोठ्या प्रमाणात इथं बांधकाम दिसणार असणार त्या काळी. चौथरे वगैरे भरपूर आहे तिथं. अडचण आहे त्यामुळे थोडं जपून इथं गडफेरी करायची. या बाजूला जर पाहिलं तर इथं तटबंदी आहे, अशी तटबंदी. तसंच समोरच्या बाजूसुद्धा दिसते आपल्याला तटबंदी. ही तटबंदी वगैरे सर्व अवशेष आता पाहिले आपण. या ठिकाणची वरून तर तटबंदी आपणाला नीट दिसत नाही. अशी बघा इथं पूर्ण असं खाली खडकात ही थोडीफार तटबंदी, तिथं थोडी तटबंदी आहे. गड उतरण्यास सुरुवात करत आहे.
स्टँडवर आलं जाईल इथे स्वारगेटला.
इथे एक पाण्याचा टाक असावा. हे अर्धवट लेणं हे.
इथं आपण पूर्ण किल्ला पाहिलेला आहे, पाहू शकतो. हे आहेत खांब, दोन खांबाचे लेणे, तिकडे 6 खांबाचे लेणे होते. असे खूप सगळे लेणे व पाण्याचे टाके आहेत गडावर. बालेकिल्ला आहे, काही तटबंदी आहे, तिकडं बुरुज आहेत 2-3. हे सगळं पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया.
आता आपण या बाजूला थोडी सफर करून येऊ, बघू या बाजूला काही आपल्याला पाहायला भेटते का. तिथं अजून दोन खामटाके पाहायला भेटते.
इथं पाहिलं तर ही दोन अशी मोठी पाण्याची टाकी, खामटाकी पाहायला भेटतात या ठिकाणी. तिथंसुद्धा आहेत, समोरच्या बाजूस आहेत व त्या बाजूलासुद्धा भरपूर प्रमाणात खामटाकी आहेत. आपण जर आता सरळ गेलो तर या बाजूला आता काही जास्त अवशेष नाहीत आपल्याला पाहायला भेटत, परंतु खामटाक्यांची या बाजूला रांगच आहे. खूप मोठ्या प्रमाणात खामटाकी आहेत तिकडं. तटबंदीसुद्धा आहे. वरचा भाग गडाचा. पण आता सरळ लास्टच्या बाजूला जाऊ. अतिशय मोठ्या प्रमाणात इकडं पाण्याची टाकी आहे, तटबंदी आहे. हा बुरुज आहे, इथं मोठा बुरुज आहे हा. समोर अर्धवट इथेही पाण्याचं टाका असावी याच ठिकाणी सुद्धा. व आपण जर सरळ सरळ आलो तर पुढं याही ठिकाणी पाण्याचं टाकं कोरण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, पूर्ण हे अखंड लांबपर्यंत पाण्याचं टाकं आहे. भरपूर भरपूर अवशेष आहेत गडावर, खूप मोठ्या प्रमाणात. आपण जेवढं एक्सपेक्ट करतो त्याच्यापेक्षा भरपूर प्रमाणात या ठिकाणी अवशेष आहेत. आपण आता पूर्ण पाठीमागच्या बाजूला आलो, वरच्या टॉपला आपण गेलो होतो. ते पाण्याचं टाका असावं याही बाजूला. आपण इथून वर गेलो टॉपला, गडाच्या वरच्या बाजूस. परंतु गडाच्या जर दोन्ही बाजूनी फिरा, हा टॉपचा भाग आहे गडाचा. हे असं हे पाण्याचं टाकच असं खोदकाम केलं तर निश्चितच या ठिकाणी पाण्याचं टाक असणार. हे जे पाण्याचं टाक आहे हे पाहू शकतो आपण, असं एक आहे. त्याच्या बाजूला हे जे आहे हे पूर्ण अखंड लांबपर्यंत आहे, भरपूर मोठं आहे, पाहू शकतो आपण. खूप मोठं पाण्याचं टाकं आहे. तर हे पाहू शकतो आपण. हे जर पाण्याचं टाकं पाहिलं तर असं लांबपर्यंत मोठं हे पाण्याचं टाकं आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर छन्नी हातोड्याचे गाव आहेत. हे पहा, असं म्हणजे अखंड मोठं हे पाण्याचं टाकं आहे. काही ठिकाणी बुरुज तटबंदी असावी. आपण जर पाहिलं तर पूर्ण बांधकाम दिसत आहे समोर असं पूर्ण लांबपर्यंत, आणि वरच्या बाजूस एक आहे, तसंच त्याच्या समोरच्या बाजूसुद्धा आहे, तेही पाहू.
हे बा बाबा, हे खूप मोठे. 1 2 3 3 खांब टाकी त्याला. याला जर पाहिलं तर आपणाला 1 2 3 आणि 4 4 खांबे त्याला. वरच्या बाजूस तटबंदी केली आहे आणि हे पाण्याचं टाकं. आता या पाण्याच्या टाक्याच्या थोडं पुढं आल्यानंतर लगेच आपणाला परत एक असं यालाही दोन दोन खांब दिसत आहेत. झाडी गवत आहे त्यामुळे खाली नाही जात आपण, परंतु ह्याला दोन खांब आहेत मोठे पूर्ण. हे दोन खांबे त्या पाण्याच्या टाक्याला. असं आपणाला जवळपास 8 ते 10 पाण्याच्या टाक्यांचा समूह पाहायला भेटतो मैलगडावर. खूप मोठा किल्ला आहे, कमीत कमी 1 तासाची वेळ तरी आपणाला गड पाहण्यासाठी जाईल. असा हा ऐतिहासिक किल्ले मैलगड पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. चला, ठिकाणी आपणाला असं पाण्याचं टाकं पाहायला भेटतं, हे सुद्धा सुंदर आहे. तिथे याला बी 2 कपार आहेत व्यवस्थित. गड आता आपण पाहिला व पुन्हा या महादरवाजापाशी पोचून गेलो. आता आपण गड उतरायला सुरुवात करू. आपल्याला खाली जायचं आहे तिथपर्यंत. गड पाहून उतरण्याची जी मजा आहे ती खूपच वेगळी आहे. पिंडीमध्ये पोचून गेलो आपण. उतरण्यासाठी काय 15 ते 20 मिनटं पुरेसे होऊन जातील, जास्त नाही वेळ लागणार. गड पाहून आपण 10 मिनिटात खाली उतरून या ठिकाणापर्यंत पोहोचून गेलो. अजून एक 10 मिनटं तरी आपणाला पायथ्यापर्यंत पोहोचण्यासाठी लागतील. पोचून गेलो आपण खाली आता, म्हणजे बऱ्यापैकी अजून एक 10 मिनटं तरी लागतील आपणाला त्या ठिकाणापर्यंत पोहोचण्यासाठी. येऊन गेलो आपण बऱ्यापैकी खाली. आता एक 2च मिनटात आपण आपल्या गाडीपाशी पोहोचून जातोय. आपण जरा रस्ता चुकीचा रस्ता आलो, त्या रस्त्याने गेलो असतो तर लगेच पोचलो असतो. ती पाण्याची टाकी तिथून वर यायची आहे आपणाला. ठीक आहे, काय हरकत नाही, तुरीच्या बागेतून जाऊ. सकाळी आपण 9:15 वाजता चालू केला होता ट्रेक. आता वाजले 11. 11 वाजता आपण आपला ट्रेक पूर्ण करून आपल्या गाडीपाशी पोचून गेलो.
MP लग गए वहाँ से ये पहाड़.
ये कौन सा गाव?
ये रायपुर.
रायपुराच्या रायपूर गावामध्ये जर आपण आलो तर रायपूर हे गाव आपल्या जळगाव जामोद तालुक्यातील जिल्हा बुलढाणा हे शेवटचं गाव आहे. हा जो समोरचा डोंगर आहे घाट या, ह्याच्या पलीकडे गेलं की आपला MPचा भाग चालू होतो, बुऱ्हाणपूर MP.